खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनकडून कोलकत्ता येथील घटनेचा निषेध, गुन्हेगारांना कठोर शिक्षा करण्याची मागणी. शिरोळ शहर डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीनं कोलकाता येथे घडलेल्या अमानुष कृत्याचा निषेध करून गुन्हेगारांना कठोर शासन करण्याच्या मागणीचे निवेदन शिरोळ तहसीलदार कार्यालय व पोलीस ठाण्यास देण्यात आले. तसेच शनिवारी सर्वच डॉक्टरांनी दिवसभर आपले दवाखाने बंद ठेवून या घटनेचा निषेध केला.
कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये शिकाऊ डॉक्टर तरुणीवर सामूहिक बलात्कार करून तिचा खून केला. या झालेल्या भीषण गुन्ह्याचा तीव्र निषेध करत असून जिथे एका तरुण वैद्यकीय विद्यार्थिनीवर क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती, या घृणास्पद कृत्याने केवळ वैद्यकीय क्षेत्रच हादरवून सोडला नाही तर संपूर्ण देशच हादरलाय. हा क्रूर गुन्हा विद्यार्थ्यांसाठी सुरक्षितता आणि सुरक्षिततेच्या समस्येवर लक्ष देण्याची तातडीची गरज अधोरेखित करतोय. या घटनेचा शिरोळ डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं तीव्र निषेध करत असून या प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या घटनेचा निषेध म्हणून शनिवारी दिवसभर शहरातील सर्वच डॉक्टरांनी अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व वैद्यकीय सेवा पूर्ण दिवस बंद पाळण्यात आला. सदरचं निवेदन तहसील कार्यालयातील वरिष्ठ लिपिक हंगे व शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने यांना देण्यात आलं. शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनच्या अध्यक्ष डॉक्टर वीरश्री पाटील यांनी या घटनेतील गुन्हेगारांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली.
आम्ही सर्व श- शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे सर्व डॉक्टर शिरोळ नगरीमधले अ, निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित आहे. आठ ऑगस्ट रोजी, नऊ ऑगस्ट रोजी अ, कोलकाता येथे डॉक्टर बहिणीवर अमानुष अत्याचार आणि त्यांचा निर्घृणपणे खून केला गेला. त्याच्या अ, घटनेमध्ये, या गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या सर्व आरोपींना अटक व्हावी व त्यांना त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी त्या त्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी व त्यांना अटक आणि कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्वजण I am एने पुकारलेल्या देशव्यापी वैद्यकीय सेवा बंद या आव्हानाला आम्ही सर्व शिरोळमधल्या डॉक्टरांनी प्रतिसाद देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सुद्धा सर्व शिरोळमधील डॉक्टरांनी आज वैद्यकीय सेवा इमर्जन्सी सोडून जी नेहमीची वैद्यकीय सेवा असते ती बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यासाठी आज इथे आम्ही जमलो आहोत. तसेच समाजामधील सर्व नागरिकांना, आपल्या शिरोळमधील सुद्धा सर्व नागरिकांना अ, ह्या घटनेची थोडीशी सुद्धा कल्पना नाही आहे काय घडलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारच्या न्यूज चॅनलवर ही न्यूज प्रसिद्ध झालेली नाही आहे किंवा त्याचा पाठपुरावा सुद्धा केला गेलेला नाही आहे. त्यामुळे ब बऱ्याच घटकांना ह्या गोष्टीची माहिती नाही आहे. आज आम्ही सर्वजण आमचा अ, आमची ओ पी डी दवाखाना बंद ठेवून त्यांनाही कळावं सर्वांना की का आम्ही आज हे बंद ठेवले, म्हणून आम्ही सर्वांनी निषेधाचा फलक लावून आज आमचा आज आमची सेवा बंद केलेली आहे आणि सगळ्यांना ह्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी. महिला असो असू दे, महिला कुठल्याही क्षेत्रातली असू दे, वैद्यकीय असू दे किंवा बाहेर काम करणारी असली, कुठल्याही क्षेत्रात काम करणारी महिला असू दे, त्यांचा सुरक्षेचा प्रश्न आज खूप ऐरणीवर आहे आणि त्यांची सुरक्षा ही महत्त्वाची आहे. ही समाजाला सुद्धा ह्याबद्दल जाणीव व्हावी ह्यासाठी आणि यासाठी आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करण्यासाठी इथे जमलो आहोत. दख शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी व आरोपींना कठोर शिक्षा करा करण्या करण्यात यावी यासाठी विनंती आहे.
निवेदन देताना शिरोळ डॉक्टर असोसिएशनचे उपाध्यक्ष doctor Amay Mane, secretary doctor Mahesh Banne, सदस्य doctor Vaibhav Hugge, doctor Ravi Phalle, doctor Satish Kumbhar, doctor Aniruddha Sutar, doctor Raju Patil, doctor Prince Kumar Rajput, doctor Kishor Khamkar, doctor Suresh Shelar, doctor Amol Patil, doctor Sushant Patil, doctor Amarsinh Mane Deshmukh, doctor Atul Patil, doctor Amruta Kore, doctor Sarla Mane, doctor Ashwini Patil, doctor Shubhangi Sutar, doctor Priya Khamkar, doctor Shannu Patil, doctor Anita Mane Deshmukh, doctor Pallavi Huge, doctor Payal Mane यासह शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.